नमस्कार, राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Success Academy YouTube प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, आजची खुश खबर आणि आजचा अपडेट आहे क्लास -D भरती 2025 नांदेडमध्ये शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय नांदेड या ठिकाणी क्लास -D भरती निघालेली आहे आणि त्याच्यासाठी टोटल 44 जागा आहेत. मित्रांनो, इथे जागा 44 आहेत. याच्यामध्ये क्लास -D मध्ये तुमच्या कुठल्या पोस्ट आहेत मित्रांनो? कक्षरक्षक, कक्षसेवक, पहारेकरी, माळी, शिंपी, यंत्रचालक आणि इतर अशा मिळून टोटल 44 जागा आहेत. यासाठी महाराष्ट्र शासनाने जे विद्यार्थी यासाठी ऍप्लिकेबल आहेत, जे फॉर्म भरू शकतात, त्याचा क्रायटेरिया दिलेला आहे. त्या विद्यार्थ्यांकडून, त्या विद्यार्थी मित्रांकडून आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्याचं काम महाराष्ट्र शासन सध्या करत आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, ही क्लास -D ची जी भरती आहे ही हातातून संधी गमू देऊ नका, कारण खूप मोठा चान्स आहे. याच्यामध्ये पगार पण तेवढी आहे, काम पण सोयीस्कर आणि चांगले आहे. तर मित्रांनो, स्टेप बाय स्टेप बघूया आपण याच्यामध्ये किती जागा आहेत, पोस्ट आहे, शिक्षण आहे, फीस आहे, बाकी तुमची वयोमर्यादा काय आहे आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा, हे सगळ्या स्टेप बाय स्टेप आपण प्रोसेस जाणून घेणार. चला तर मित्रांनो, सुरुवातीला पद कक्षसेवक, पहारेकरी, माळी, शिंपी, यंत्रचालक टोटल 44 जागा आहेत. दुसरा आहे मित्रांनो अर्ज. महाराष्ट्र शासनाने यासाठी अर्ज ऑनलाईन 18 सप्टेंबर टू 8 ऑक्टोबर पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर वेळ भरपूर आहे तुमच्याकडे, म्हणून जराही डिले करू नका, लगेच ताबडतोब अर्ज भरा. जर अर्ज भरताना तुम्हाला याच्यामध्ये काही इश्यू असेल, काही कुठे अडथळा येत असेल तर मला कमेंट करा, त्याच्यावर सोल्युशन देऊन 100% देण्याचं काम मी करेन. आता फीस याच्यासाठी किती आहे मित्रांनो? तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 1000 रुपीज आहे, म्हणजे 1001 अर्ज भरताना. आणि जर राखीव कॅटेगरीमध्ये असाल तर 900 पर कॅन्डिडेट एका अर्जासाठी आहे. बऱ्याच मित्रांचा क्वेश्चन येतो की याला मल्टिपल पोस्टसाठी अप्लाय करू शकतो का? Yes, you can do, yes, 100% करू शकता. पण इथे जो फीसचा क्रायटेरिया आहे, जर तुम्ही दोन पोस्टसाठी अप्लाय केलं तर तुम्हाला दोन वेळेस ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरावा लागणार आहे मित्रांनो. म्हणून तुम्ही जर किती वेळेस करत आहात अर्ज अप्लाय त्यावर डिपेंड आहे फीस तुम्हाला किती भरायची आहे. पण एक वेळेस भरायचं असेल तर ओपन साठी 1000, राखीवसाठी 900. ओके, ह्या गोष्टी लक्षात असू द्या. आता याच्यासाठी तुमची वयोमर्यादा काय आहे? शासनाने त्यांच्या रूलनुसार तुम्हाला कमीत कमी 18 ते जास्तीत जास्त 38 वर्ष कंप्लीट होणं आवश्यक आहे. म्हणजे 18 ते 38 मध्ये जर तुम्ही बसत असाल त्या एज ग्रुपमध्ये तर तुम्ही अप्लाय करू शकता. पण याच्यामध्ये SC, ST आणि OBC या प्रवर्गात जे काही विद्यार्थी मित्र आहेत त्यांना 5 वर्षाची सूट महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे. ही विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे. म्हणजे तुमचं 38 + 5 जरी असाल तर you can apply, कारण की इथे पण केव्हा SC, ST, OBC या कॅटेगरीमध्ये असाल तरच तुम्हाला 5 वर्षाची सूट आहे मित्रांनो. ही सुद्धा काही विद्यार्थी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. आता याचं ठिकाण कुठे आहे, ही नोकरी कुठे आहे, कुठे करायची आहे जॉब लागल्याच्या नंतर, तर महाराष्ट्रामधलं आपलं नांदेड जिल्हा आहे त्या ठिकाणी या नोकरीचं तुमचं प्लेस असणार आहे मित्रांनो. ठीक आहे. हा अर्ज करताना कसा करायचा, कुठे करायचा, तर त्याची ऑफिशियल वेबसाईट आहे www.gacnanded.com. ही वेबसाईट तुम्ही नोट डाऊन करून घ्या किंवा माइंडमध्ये लक्षात ठेवा आणि या वेबसाईटवरून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ऍप्लिकेशन करू शकता, फॉर्म सबमिट करू शकता. ओके, ठीक आहे. आता दुसरं यासाठी मित्रांनो शिक्षण काय आहे, 10वी आणि 12वी, कारण क्लास -D ची भरती आहे. 10वी आणि 12वी हे तुमचं बेसिक शिक्षण असणं महत्वाचं आहे. त्याचं बोर्ड मधून तुमचं सर्टिफिकेट असणं तुमच्याकडे आवश्यक आहे याच्यासाठी. ओके, पदवीधर सुद्धा याला अप्लाय करू शकतात. असं काही नाही की फक्त 10वी आणि 12वीचे कॅन्डिडेट याला अप्लाय करू शकतात. तुमच्याकडे डिग्री जरी असेल even you can do apply. Okay, तर आता याच्यासाठी डॉक्युमेंट काय लागणार आहेत, प्रोसेस काय आहे, तुमची एक्झाम काय आहे, कशा बेसिसवरती होणार आहे, तुमचं ऑनलाईन रिटर्न एक्झाम होणार आहे याच्यामध्ये मित्रांनो. प्लस महत्वाचा पॉइंट म्हणजे याच्यामध्ये इंटरव्ह्यू होणार नाही, डायरेक्ट तुमच्या जे लेखी एक्झाम होणार आहे त्याच्या मेरिट लिस्ट वरती तुम्हाला सिलेक्शन होणार आहे. बऱ्याच विद्यार्थी मित्रांना इंटरव्ह्यू म्हटलं की थोडं नर्वसपणा येतो किंवा इंटरव्ह्यू क्रॅक करायला थोडं अवघड जातं, एक मनामध्ये भीती असते. पण इथं प्लस पॉईंट तो तुमचा फेस इंटरव्ह्यू नाहीये मित्रांनो. ठीक आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, रिटर्न एक्झाम आहे आणि त्याच्यानंतर तुमचं सिलेक्शन प्रोसेस आहे. आता सर्वात महत्वाचं आणि शेवटचं तुमची मित्रांनो सॅलरी म्हणजे पगार. आता ह्या ज्या 44 जागा आहेत त्याच्यामध्ये पोस्ट निहाय जागा आहेत, म्हणजे याच्यामध्ये प्रत्येक पोस्टला वेगवेगळे सॅलरी आहे. पण बेसिक तुमचं मित्रांनो आहे 15,000 आणि हायेस्ट आहे 63,000. प्लस जे काही महाराष्ट्र शासनाचे गव्हर्नमेंटचे भत्ते असतात, महाराष्ट्र शासनाचे म्हणजे गव्हर्नमेंटची नोकरी म्हटलं की भत्ते 100% आलेच. आणि ही एक्झाम आहे ती सरळ सेवेमधून घेण्यात येणार आहे, म्हणून लवकरात लवकर कुठलाही वेळ आणि ही संधी गमवू नका, लवकर अप्लाय करा. 18 सप्टेंबर ते 8 ऑक्टोबर या वेबसाईट वरती मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरताना काही इश्यू असेल, अभ्यासक्रमामध्ये काही इश्यू असेल किंवा अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला 100% इथे कमेंट करा, मी त्याचं 101% सोल्युशन करेक्टेड आणि तुम्हाला समाधानकारक सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो ही संधी तुम्ही गमवू नका. याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल, तुमचं शिक्षण, तुमचं फॉर्म भरायची प्रोसेस किंवा तुमचा अभ्यासक्रम असेल किंवा तुमच्या याच्या कामाबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर कसलाही प्रश्न मला तुम्ही विचारा. थोडक्यामध्ये आपण कक्षसेवक पहारेकरी माळी याचं थोडं काम पण जाणून घेऊया, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना मित्रांना माहित नसतं की नेमकं याचं काम काय असणार आहे. तुम्ही कक्षसेवक आता हॉस्पिटल म्हटलं, कॉलेज म्हटलं की तिथं हे आलंच कक्षसेवक म्हणजे तुमचं वॉर्ड बॉय आलं. वॉर्ड बॉयचं काम काय, डॉक्टरांना हेल्प करणे, पेशंटला मुवमेंट करणे इकडे तिकडे, जे काय त्यांचं एक क्लास -D लेवलचं जे काम असेल ते करावं लागतं. पहारेकरी म्हणजे मित्रांनो तुमचं सिक्युरिटी आलं. सिक्युरिटी म्हणजे काय, तुमचं जे कॉलेज एरिया, हॉस्पिटल एरिया, त्याला गार्ड करणे, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची रजिस्टरमध्ये अपडेट करणे, नोंदी ठेवणे, हे थोडक्यात पहारेकऱ्याचं काम. तसेच माळी म्हणजे तुमचं जो काही हे आहे, म्हणजे आपण म्हणतो ना फुलबाग असतं, ग्राउंड असतं, त्याच्यामध्ये ते काय त्याचं काम असेल ते त्यांचं असतं. शिंपी, यंत्रचालक असे विविध पोस्ट आहेत आणि पोस्टचं काम सोपं आहे, कोणीही करू शकतं आणि पगार पण मित्रांनो इथे व्यवस्थित आहे. म्हणून मित्रांनो या संधीचा फायदा घ्या आणि पोस्टला लगेच अप्लाय करा. आता त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, bye bye, best of luck, Ram Ram.